नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेला आहो प्रकाशराव गवाडे यांच्या शेतामध्ये. यांनी गावरान काकडीची लावगण केलेली आहे. तुम्ही पाहू शकता वेल कोणत्या प्रकारे आहेत. या वेलामध्ये सध्या थोडाफार पिवळेपणा दिसत आहे आणि जे वाळ आहे ते कमी झालेली दिसत आहे. बरोबर आहे, तुम्ही पाहू शकता. पहा, हा आपण आता फवारणी द्यायसाठी आलेलो आहो या शेतामध्ये. आणि आता इथून तुम्ही पाहू शकता की फवारणी केल्यानंतरचा हा दुसऱ्या तिसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे. तुम्ही पाहू शकता प्लॉट किती जबरदस्त डेव्हलप झालेला आहे तो. त्याने शेंडे पण चांगले केलेले आहे. त्यानंतर जो पिवळेपणा होता अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जो पाहिला तो जवळपास काहीच दिसत नाही आहे. पाहू शकता तुम्ही. धन्यवाद.